हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
चटई टाक ना पोरं.
तर अ, श्लोकच्या पप्पांची सुट्टी संपलेली आहे, आमची सुट्टी बाकी आहे. आम्हाला जायचं होतं सोबतच, पण श्लोक काय ऐकत नाहीये. तर कसं गावाला आलं, त्याला सगळं रिकामं भेटलेलं आहे, तर त्याला खूप एन्जॉय करा असं वाटतंय. तर पाहू शकता त्यांना जायचा टाइम झालेला आहे. बाहेर भरपूर पाऊस येतो इथे. भाऊ माझा उभा आहे त्यांना घेऊन जाण्यासाठी. रेडी झालेले आहे श्लोकचे पप्पा. आता पाऊस येतोय म्हणून बसून घेतलेले. आता पाऊस उघडला की जाऊया त्यांना सोडवायला.
आमची चूल.
पाहू शकता मित्रांनो, श्लोकला आपल्या घरी चल बोलते, पण त्याची काय मामाच्या गावावरून जाण्याची इच्छा होत नाहीये. श्लोक जाऊया ना आपण पप्पा सोबत? का रे? हा काय करणार इथं राहून? हा काय डान्स करतो? अभ्यास बाकी आपला. हा किती दिवस राहायचं अजून? रोहित सांग त्याला, जा म्हणा तुमच्या घरी. हम्म?
नाही राहून दे ना, कस काय जा, मी कस काय म्हणू जा.
हे जा तुमच्या घरी. मी म्हणते जा तुमच्या घरी, तुमच्या घरी जा.
अरे का आता किती दिवस राहायचं? हा
ओके, पण आता अभ्यास बिभ्यास त्याच्याकडे लक्ष दे तू जरा.
हा आणि मित्रांनो आता जायचा टायमिंग आलाय.
हा ना, आम्ही त्याला पॉलिटिक्स मध्ये टाकणार.
पाऊस पा पावसाने खूपच हे केलेले आहे आता.
पाऊस लय जास्त जोरात.
तर आता बघतोय पाऊस उघडतोय तोपर्यंत आम्ही बसून घेतलंय.
टाक ना चट.
चला मित्रांनो, पाऊस थांबलेला आहे, त्यांच्यासाठी थोडासा खाऊ दिलेला आहे. मित्रांनो चला आता आपण जाऊया.
अरे लाईट लावून काढता येईल.
तर कसं आपली गाडी घरचीच असल्यामुळं भाऊ आहे माझा, त्याच्यामुळे जाऊन सोडून येतं. आता एवढ्या रात्रीची रिक्षा पण भेटायची नाही आपल्याला. आणि इकडे पाहू शकता रस्ते पावसामुळे खूप बेकार आले. पाहू शकता बाहेर किती अंधार आहे. पाहू शकता हा पाऊस.
व्हायला काय चालायला आम्ही मर्डरच करून टाकू. तो दुसरा तो गुजराती पोरगा अठरा लाखाचं एकोणीस लाखाचं लोन आहे.
आता काही बोललं काही करायला गेलं करत असला ना ना
आता काय बोललं बिललं तर उगाच. हम्म.
नो, आम्ही आलेलो आहोत आता तारकपूर स्टँडला आणि खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. अक्षरशः पॅसेंजर उभा राहून जात आहेत. पाहू शकता फुल गाडी झालेली आहे. आम्हाला काही इथे गाडी भेटलेली नाही. आम्ही चाललेलो आहोत आता पुन्हा स्टँडला. खूप वेळची वाट पाहून पाहून थकून गेलो,
पुण्यावरूनच आता
तर पुन्हा स्टँडला चाललेलो आहे.
चांगलं
पनवेल पुन्हा दोन्ही पण भेटले ना तर चांगलं. त्या त्या स्टँडवरती भरपूर लोक, भरपूर गाड्या येताना बघितल्यात आपण.
ट्रॅफिक.
काय भारी वाटू राहिलं आता.
हो, आम्ही आता आलेलो आहोत पुन्हा स्टँडला. तर कधी गाडी भेटते की नाही काय माहिती आता. ते पाहू शकता खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. आम्हाला रिझर्वेशन न भेटल्यामुळं, तसं दिवाळीमुळं रिझर्वेशन नाही भेटलं, त्याच्यामुळं खूपच हाल झालेले आहेत. तर बघूया.
खूप म्हणजे खूपच हाल चाललेले आहेत आणि त्यामध्ये गाड्या कमी सोडलेल्या आहेत. आणि बाहेर दुसऱ्या गाड्या बघितल्या तर पुण्यापर्यंत पाचशे सहाशे रुपये बोलतात. आता काय करायचं बोला. फायनली गाडी भेटलेली आहे. आणि हे टॅक्सीवाले एवढे लुटतायत ना, एक एक जणाचे पाचशे पाचशे रुपये घेतात.
एक जण
तर ही गाडी आलेली आहे ड्रायव्हर, ती तीनशे रुपयामध्ये सोडते आता, तर बरं झालंय. तर यांना मस्तपैकी गाडी.
एवढं वेळ तिकडं एवढं वेळ म्हटलं पाचशे पाचशे सगळी गाडी खाली झाली. हा.
मित्रांनो चला आता श्लोकच्या पप्पांना गाडी भेटलेली आहे, आम्ही पण जातो घरी. स्टँडवर पाहू शकता सगळ्या गाड्या आहेत, त्या सगळ्या रिझर्वेशनच्या गाड्या आहेत, त्याच्यामुळं काय भेटत नाहीये गाडी.
करीत असन ताई,
मित्रांनो आता प्रवीण मी चाललेले घरी, त्यांना सोडलेले श्लोकच्या पप्पांना. तर रात्रीचे वाजलेले आहेत बारा.
मी घरी चाललेलो आहोत आता. तर मित्रांनो, आपला हा छोटासा ब्लॉग तुम्हाला या ठिकाणी सेंड करतो. जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.